पाचशे वर्षांचा वनवास संपून संपूर्ण भारतभर ज्या गोष्टीसाठी आनंदोत्सव साजरा केला जातोय तो म्हणजे रामलल्लांची अयोध्येतील मंदिरात होणारी प्राणप्रतिष्ठापना. आणि याच सोहळ्याच्या निमित्ताने सर्वत्र श्रीरामांचा जयघोष सुरू आहे. प्रत्येकजण आपली भावना आपापल्या परीने व्यक्त करत आहे. अशाच पद्धतीने कोल्हापुरातील एका मायक्रो आर्टिस्टने आपल्या कलेतून श्रीरामांप्रती आपली भावना व्यक्त केली आहे. Ashant More असे नाव असणाऱ्या या मायक्रो आर्टिस्टने जगातील सर्वात लहान प्रभू श्रीरामांची लाकडी पादुका आणि रुद्राक्षावर प्रभू श्रीरामांची प्रतिमा, त्याचबरोबर जगातील सर्वात लहान अशी धनुष्यबाणाची प्रतिकृती त्याने साकारली आहे. या प्रतिकृती मी प्रभू रामचरणी सेवा म्हणून अर्पण करत आहे. माझ्या जीवनातील हा आनंदाचा परमोच्च क्षण आहे. माझ्या जीवनाचे सार्थक झाल्याचा मला अनुभव येत आहे, असे मत Ashant More यांनी व्यक्त केलं आहे.
आता जे अयोध्यामध्ये राम मंदिराचं जे हे चालू आहे, कार्यक्रम वगैरे सगळं चालू आहे, त्या निमित्तानं मी एक माझ्याकडून एक छोटीशी आर्ट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात जे राम वनवासाला जे जाताना जे त्यांच्या अंगावर जे वस्त्र होते, पादुका होते, धनुष्य होता आणि रुद्राक्षाची माळ होती, तर त्या रुद्राक्षावर मी त्यांचे प्रतिमा साकारलेली आहे. एकदम छोटी आहे ती, एक अर्धा सेंटीमीटरमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, बाण एक तयार केलेला आहे सागवानच्या लाकडापासून, एक इंचाचा, म्हणजे जगातील सर्वात लहान बाण तयार केलेला आहे. आणि दुसऱ्या तिसरी गोष्ट जी केली ती चंदनाच्या लाकडापासून मी पादुका तयार केलेल्या आहेत, ज्या श्रीरामांच्या, त्या पण एक इंचाच्या पादुका आहेत. करायला मला एक चोवीस तास तरी एक दिवस पूर्ण लागलेला आहे. त्याआधी मी आधी छोटे मायक्रो आर्टिस्टमध्ये वेगवेगळे म्हणजे तांदळावर म्हणा, खडूवर, तुळशीच्या पानावर असे वेगवेगळे, परत पेन्सिलच्या टोकावर विठ्ठल हे असे आर्ट केलेले आहेत. हे पण नवीन काहीतरी पाहिजे असेल म्हणजे के केलेलं आहे.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.